माझे नाव महादेव बसकोंडा संते, राहणार खोजनवाडी, तालुका जत, जिल्हा सांगली. मला सहा सात वर्षापासून शुगर आहे. त्या शुगरसाठी मी कर्नाटकात निसर्गोपचार केंद्रात उपचार घेतलो तरी काय फरक पडला नाही. आणि मिरजेचं मिलिंद पटवर्धनकडं उपचार घेतलो तरी चार इन्सुलिन आणि तीन गोळ्या चालू होता माझे, तरी पण काय फरक पडला नाही इंजेक्शन घेऊन वगैरे. आणि उपवास केला तरीसुद्धा, ताकावर राहिलं तरीसुद्धा, एकवीस एकवीस दिवस उपवास करूनसुद्धा काय फरक पडला नाही. आणि एक तर सहा सात आठ महिने अगोदर मला एक ग्रुप जॉईन हो म्हणून एक ग्रुप आला, त्यात मी लिंक ओपन करून जॉईन झालो आणि त्यात माहिती येत होता रोज. तरी पण मी एकदा ते जिनाट फिरजादे मॅडम मॅडम म्हणून एक पुण्याचं मॅडम आहे, त्यांना फोन करून विचारलो. त्यांनी म्हणलं असं असं आमचं प्रोडक्ट आहे अँटॉक्स डी आणि अँटॉक्स टी वापरून बघा. आणि त्या अगोदर मला सांगितलं की तुमच्या एच बी ए वन सी काढून घ्या आणि शुगर लेवल चेक करून घ्या. त्यांचं विचाराप्रमाणे मी हरीश मानेकडे गेलो, तिथं सांगितलं तर त्यांनी म्हणलं चेक करून उपवासापोटी शुगर माझे तीनशे पाच आणि जेवणानंतर चारशे पस्तीस आणि एच बी ए वन सी बारा पॉईंट दोन हे एवढं दाखवलं. त्या ग्रुपमध्ये मी माझा रिपोर्ट व्हॉट्सअप केलो. नंतर एक चार पाच दिवसात मला प्रोडक्ट पोचलं. त्यानंतर मी आत्तापर्यंत दोन महिने होत आलं आहे पूर्ण अँटॉक्स डी आणि अँटॉक्स टी घेऊन. सध्या माझ्या शुगर एकशे दहापर्यंत, एकशे दहा एकशे वीस ह्या नॉर्मल रेंजमध्ये असून सध्या चालू आहे. आणि मी आता पुढे पण आता अँटॉक्स डी आणि अँटॉक्स टी चालू ठेवणार आहेत अजून एक महिन्याभर. आणि एच बी ए वन सी सहा पॉईंट आले तर मी बंद करणार आहे. ते कमी होईल मला शंभर टक्के विश्वास आहे. त्यासाठी कोणी असू दे शुगर पेंट पेशंट, आता तुम्ही पण अँटॉक्स डी आणि अँटॉक्स टी दोन महिन्याचं.